Hello guys, welcome to the Pratiksha's and Aarush YouTube channel. Daily vlogs आमचे व्हिडिओज आता चालू केलेले आहेत आम्ही. आणि तुम्ही इकडे बघू शकता संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत, 10 मिनिटं आमचं पुढे घड्याळ आहे आणि आमच्याकडे स्वामी समर्थांचा सुद्धा फोटो आहे. आज गुरुवार पण आहे आणि आजच्याच दिवशी आम्ही आमच्या व्हिडिओजची सुरुवात केलेली आहे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. है ना आरुष, इकडे बघ, उभं राहा, कम यार.
आणि पडलेला पण पडलेला श्री स्वामी समर्थ.
श्री बोल, श्री श्री स्वामी समर्थ. गाईज आता हा सुद्धा श्री स्वामी समर्थ बोलतो आम्ही. आमच्या घरामध्ये श्री स्वामी समर्थांचे सुद्धा फोटो आहेत, आम्ही त्यांची पूजाही करतो.
आणि तो फुटले, हा पडलेला पडलेला
हो, आणि दर गुरुवारी त्यांना हारही घातला जातो. आणि आमच्या घरामध्ये आता तुम्ही इकडे बघू शकता, इथे चहासुद्धा मी ठेवलेला आहे, चहासुद्धा ठेवलेला आहे. आता चहा उकळत आहे. मी आणि माझा मुलगा चहा आणि बिस्किट खाणार आहे.
चिंगम देते.
आणि गाईज तुम्ही मला सांगा, लहान मुलांनी चिंगम खायचं असतं का? This is a not good for our health.
हा
इकडे ये, हॅपीडेंट खातो हा, दिसतोय हा आमचा आरुष छोटासा हॅपीडेंट खातो आणि त्याला हॅपीडेंट खायला खूप आवडतं. ते तोंडामध्ये ठेवतो बोलतो, त्याच्यातनं जम्स निघून जातात आणि नंतर पाणी थुकायचं आणि नंतर पाणी प्यायचं. तर गाईज अशा पद्धतीप्रमाणे आमच्या चॅनलवरती वेगवेगळे व्हिडिओज येतील. नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भरभरून प्रेम द्या, कारण की आम्ही डेली व्लॉग्सचे व्हिडिओज हे अगोदर बनवलेले नाही आहेत. आणि तुम्ही इकडे बघू शकता हा माझा सेटअप आहे. ॲक्च्युली मी सेटअप हा दुसऱ्या ठिकाणी ठेवलेला आहे, बट मला अशा पद्धतीने सिम्पल सेटअप असा छान वाटतो. आणि तुम्ही ते बघू शकता आमच्याकडे मस्त मस्त फिश टँक पण आहे, त्याच्या बाजूला प्लेसेसमध्ये ठेवलेला आहे. फिश टँकमध्ये शार्क आहे, एक छोटासा शार्क आहे आणि दोन वेगळे मासे आहेत. त्यांची नावं म्हणजे मला माहिती नाही आहे, पण
अमेरिका का अमेरिका अमेरिका.
<laughs> म्हणजे हां मला नाव त्यांचे माहिती नाही आहे, तर त्याचं नाव माहिती झालं तर नक्कीच तुम्हाला मी सांगेन. आणि वेगळ्या चॅनल्सवरती आमचे व्हिडिओज आहेत, सेटअप इथे आहे माझा ऑलरेडी चॅनल आहे, त्याचं नाव आहे Pratiksha Surange 6397. त्याच्यामध्ये एज्युकेशनचे व्हिडिओज येत राहतील. सो तुम्ही ते सुद्धा व्हिडिओज बघा. चॅनलचे लिंक पण मी देते, ते तुम्हाला आवडत असेल नक्की तिथे सबस्क्राईब करा, शेअर करा गाईस. त्याच्यामध्ये खूप महत्त्वाच्या टिप्स आहेत, ट्युशन कसे चालू करावे आणि त्या पद्धतीप्रमाणे बरेच वेगवेगळे विचार आहेत ह्या चॅनलवरती. मला वेगवेगळे व्हिडिओज टाकायचे. जर आवडत असेल तुम्हाला तर नक्कीच मला कमेंट पण करून सांगा. आणि आमचे व्हिडिओ कोणत्या ठिकाणाहून तुम्ही बघत आहात, मुंबई किंवा गावी, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि बोलण्याची पद्धत कशी आहे सुद्धा मला नक्की सांगा, कारण की सगळ्याच गोष्टी आपल्याला कळत नसतात की आपण काय बोलतोय. म्हणजे कधी कधी क्वेश्चन पडतो की नक्की कोण कसं बोलावं.
त्यामुळे जर तुम्हाला आवडत असेल तर, आणि जे जे स्वामी समर्थ स्वामींचे जे जे भक्त आहेत, कोण कोण स्वामींचे भक्त आहेत, बरेच स्वामींचे भक्त आहेत असं मी पण ऐकलं आहे. इव्हन बघते पण बऱ्याच जणींचा व्हिडिओ. सो ज्यांना आवडत असेल सो प्लीज वाईट कमेंट कोणी करू नका. आमच्या चॅनल हे वेगवेगळ्या पद्धतीप्रमाणे आम्ही स्टार्ट केलेलं आहे, तुम्ही इकडे बघू शकता. आणि त्यामुळे कोण कोण आज गुरुवार आहे, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. आज गुरूंचा सुद्धा वार आहे, स्वामींचा पण आज वार आहे आणि आजच्याच दिवशी आम्ही बरोबर चॅनल चालू केलेलं आहे. इवन तुम्ही ते बघू शकता, टाळसुद्धा माझ्या घरामध्ये आहे. मला भजनाची आवड आहे. माझं माहेर हे वारकरी संप्रदायाचं आहे. तुम्हाला ह्याच्यावरती जे दुसरं चॅनल आहे माझं, त्याच्यामध्ये सुद्धा मी काही शॉर्टमध्ये अभंग किंवा अशी गाणी आपल्या जी असतात देवाची गाणी, त्याचीसुद्धा शॉर्ट व्हिडिओजमध्ये मी टाकलेले आहे. ते सुद्धा तुम्ही जाऊन बघा. मला गाण्यांचीसुद्धा खूप आवड आहे, म्हणजे अभंग वगैरे मी गात होते बिफोर मॅरिड. आमच्या घरामध्ये भजन वगैरे व्हायचे. सो त्याचे पण काही काही स्मॉल व्हिडिओज म्हणजे सिम्पल असे गायलेले असे शॉर्ट व्हिडिओजमध्ये मी टाकलेले आहेत. त्यामुळे ज्यांना ज्यांना आवडत असेल त्यांनी नक्कीच बघा आणि आम्हाला भरभरून प्रेम द्या. अशा पद्धतीप्रमाणे आता हा aarush स्कूलमधून जाऊन आलेला आहे. हाय कर aarush, हाय कर.
हाय.
असा खेळून हा पसारा करतो, असा असा खेळणं त्याला भरपूर आवडतं. अभ्यासात 6 वाजता तो चहा बिस्किट खाणार आणि त्याच्यानंतर तो 7 वाजता अभ्यासाला बसणार. त्याचा अभ्यास कसा असतो, कशा पद्धतीप्रमाणे असतो, तो सुद्धा मी आता तुम्हाला दाखवेन. शाळा ही स्टेट बोर्डच आहे, महाराष्ट्र बोर्ड आपण म्हणतो, पण मुलांना खरंच ॲक्टिव्ह करणं खूप गरजेचं आहे. काळानुसार, वेळेनुसार मुलं स्वतःहून अभ्यासाला कधीच बसत नाही. काही मुलं अशी आहेत जे स्वतःहून अभ्यासाला बसतात, पण सगळीच मुलं अशी नाहीत की अभ्यासाला बसतील. सो गाईज, तुम्ही आमचे व्हिडिओज बघा, त्याच्यामध्ये मुलांना तुम्ही कशा पद्धतीप्रमाणे मुलांना जर सांगू शकाल, जर पॉसिबल होईल ना गाईज, तर तुम्ही तुमच्या मुलांना अभ्यासाला तुम्ही खरंच बसवा. आणि बसवल्याच्या नंतर आपण म्हणतो ना, त्यांच्या बाजूला बसून त्यांना सवय लावायला पाहिजे की अभ्यास करा करा, पण असं न करता तुम्ही जेवण, तुम्ही तुमचं कामं टाकून आपण अभ्यासाला बसा असं त्यांना नाही म्हणू शकत. त्या किंवा कामाला असं एक मी एक आयडिया करते, म्हणजे माझ्या मुलाला सांगते, माझं किचन पण तुम्ही तिथे किचनच्या समोरच त्याला छोटासा स्टूल देते, ब्ल्यू कलरचा आहे, आणि त्याच्यावरच त्याला मी बसायला सांगते. तो लिटरली त्याच्यासमोर किंवा त्याच्यावरती बसून तो अभ्यास करतो. This is a new tips to आमच्या व्हिडिओद्वारे तुम्हाला वेगवेगळ्या टिप्स पण मिळतील. सो तुम्ही काय करा, ज्यावेळेला तुम्ही जेवण बनवत असाल त्यावेळेला तुम्ही तिथे छोटासा स्टूल द्या त्या मुलांना आणि त्यांना त्याच्यावरच तू इथे बसून रायटिंग कर, ओरल कर, तू माझ्यासमोर बसून कर, तिथून हलायचं नाही. त्या पद्धतीप्रमाणे मुलं खरंच घाबरतात आणि अभ्यासाला बसतात. ही टिप्स मी केलेली आहे, नक्की तुमच्यासोबत शेअर करेन. सो आजच्या आजच्या दिवस एवढंच तुम्हाला मी न्यू टिप्स दिलेली आहे, नक्कीच तुम्हीसुद्धा ट्राय करा. मुलांना थोडीशी ओरड आणि थोडासा धाक पाहिजेतच. आता हा खूप मस्ती करतोय, पण हा नक्कीच अभ्यासाला बसतो. सो गाईज, आमचे व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि अक्कलकोटा कोण कोण जाऊन आले त्यांनी मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि आजच्या दिवशीच मला म्हणजे खरंच खूप खूप छान वाटतंय. आज गुरुवार आहे आणि आज आम्ही आमच्या चॅनल आम्ही चालूसुद्धा केलेला आहे आणि आज स्वामींचासुद्धा वार आहे. खरंच ही एक चांगलीच गोष्ट आहे. त्यामुळे मी पण सगळ्यांना श्री स्वामी समर्थच म्हणेन. आणि तसं तर मी शंकराला, विठ्ठल रुक्मिणीला, कृष्णांना सगळ्यांनाच म्हणते, सगळे देव एक समान आहेत. बट खरंच आज मला हे खूप छान वाटलं. त्रिदत्त गुरूंचा अवतार स्वामी समर्थांचा अशा पद्धतीप्रमाणे आपण म्हणतो, पण हे काही चुकीचं नाही आहे, खरंच गोष्ट आहे. त्रिदत्तमुखी अवतार दिगंबरा दिगंबरा अशा पद्धतीप्रमाणे. आमचा व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करा आणि काय कोणती गोष्ट जर चुकत असेल बोलण्यामध्ये तर नक्की मला कमेंटमधून सांगा आणि कमेंट नक्की करा, जेणेकरून मला म्हणजे कळत जाईल की daily vlog मी स्टार्ट केलेले आहेत, कोणकोणत्या गोष्टी चेंज करायला पाहिजेत, कसं बोलायला पाहिजे किंवा काय असेल. आणि तुम्ही कमेंट करूनसुद्धा सांगा आणि तुम्ही व्हिडिओज कुठून कुठून बघत आहात ते सुद्धा मला नक्की सांगा, मुंबईवरून किंवा गावावरून. आणि आमचं गाव हे कराड आहे, आम्ही कराडचे आहोत. तुम्ही बघू शकता मस्तपैकी Shri Swami Samarth. Thank you, thanks for watching video.
Thank you so much guys, आमची व्हिडिओ बघितल्याबद्दल so thank you so much. आणि आमची व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you.